नेहमीच्या त्याच त्याच पालेभाज्या किंवा भाज्या खाऊन कंटाळा आला असेल, आज आपण उज्ज्वलास किचनमध्ये बनवणार आहे ठेच्यातली चटपटीत अशी मूगडाळीची सुकी भाजी. तर मी यासाठी घेतलेली आहे एक वाटी मूगडाळ. मूगडाळ चांगली दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून दहा मिनटं अशीच ठेवलेली आहे धुतल्यानंतर. तर आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं. मोहरी चांगली तडतडू द्यायची, कच्ची राहायला नको. यासाठी यामध्ये चिमूटभर मीठ, एक लसूणची पाकळी अशीच जाडसर ठेचून घेतलेली आहे, कापूनही घेऊ शकता बारीक अशी. तर एक लसूणची मोठी पाकळी आहे, पाच सहा कढीपत्त्याची पानं, एक कांदा छान असा कलर बदलेपर्यंत आणि फुलेपर्यंत तेलावर परतवून घ्यायचा. तर हा बघा कांदा छान असा परतवून झालेला आहे, मस्त फुललेला आहे हा कांदा. इथपर्यंत इतपत परतवायचा, कच्चा राहायला नको. तर आता यासाठी मी ठेचा करून घेतलेला आहे. तर काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि यामध्ये तीन चार लसूणच्या पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर, चिमूटभर मीठ घालून हा ठेचा या पद्धतीने हिरव्या कच्च्या मिरच्यांचा जाडसर असा वाटून घेतलेला आहे. तर हा ठेचा मी एक चमचा यामध्ये घालते, आवडीनुसार कमी जास्त यामध्ये तुम्ही ठेचा टाका. आणि हा ठेचा ह्या कांद्यामध्ये छान परतवून घ्यायचा. मिरच्या कच्च्याच घेतलेल्या होत्या त्यामुळे ठेचा छान परतवून घ्या. चिमूटभर हिंग, हळद, थोडा गरम मसाला मिक्स करून घ्यायचं. यानंतर यामध्ये एक लाल टोमॅटो बारीक कापून तोही घालायचा, थोडी कोथिंबीर मिक्स करायचं.
टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. तर हे बघा, छान तेल सुटलेलं आहे या सर्व साहित्याला. तेल सुटेपर्यंत मस्त असं परतवून घ्यायचं. टोमॅटोही मस्त मऊ झालेला आहे. आता यामध्ये धुवून भिजवून घेतलेली मूग डाळ घालायची, मिक्स करायची. चवीनुसार मीठ आणि आता पाणी घालायचं आहे यामध्ये, शिजेल असं पाणी. तर आता वाटीभर डाळीसाठी मी दीड ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम हाय करायची, जस्ट दोन मिनिटासाठी. त्याला उकळी यायला पाहिजे तिथपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता एक उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, छान उकळी यायला लागलेली आहे, तेव्हा मिक्स करून घ्यायचं. मात्र उकळी आणताना हाय फ्लेमवर उकळी काढून घ्यायची. आणि आता याला उकळी आली की यामध्ये चमचा ठेवायचा आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि यावर झाकण ठेवायचं आहे. आता झाकण ठेवताना पूर्ण झाकण ठेवू नका, नाहीतर डाळ खूप शिजून जाते आणि डाळ खूप शिजून गेली तर त्यातील बरेचसे विटामिन कमी होतात अतिप्रमाणात शिजल्यामुळे. तर असं अर्धवट झाकण ठेवून यामध्ये चमचा ठेवून अशी ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे, मात्र लक्ष ठेवायचं. आणि आता हे बघा, पाच मिनिटं झालेले आहे. पाच मिनिटामध्येच ही डाळ छान शिजून होते, अगदी पाच मिनिटामध्ये. हे बघा, ही डाळ शिजायला आलेली आहे आणि अगदी थोडं पाणी आहे, पण हे पाणी नंतर आटून जातं, त्यामुळे हा रसा थोडासा ठेवा. आणि आता लगेच गॅस बंद करायचा. यावर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये थोडा लिंबाचा रस घालायचा, अगदी थोडा, चार पाच थेंब लिंबाचा रस यामध्ये घालायचा. त्यामुळे ह्या भाजीची चव अजून वाढते आणि खूप छान चवदार अशी ही मुगाची डाळ बनवून तयार होते.